नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा दूध उत्पादकांना सत्तर हजार रुपयांचे अनुदान तसेच दुधाळ जनावरांसाठी पाचशे रुपयात एक लाखांचा विमा कवच माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे यांची वार्षिक सभेत घोषणा. वारणा दूध संघ संघामार्फत दही, पनीर, सुगंधी दुधाचे नवे प्रकल्प उभारण्यात येणार असून वारणा व्हेनिला व स्ट्रॉबेरी श्रीखंड विक्रीसाठी बाजारात आणणार आहेत. म्हैस खरेदी करणाऱ्या दूध उत्पादकांना सत्तर हजार रुपयांचे अनुदान देणार आहेत. दुधाळ जनावरांसाठी पाचशे रुपयात एक लाखांचा विमा कवच अशी घोषणा अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सभेत केली. वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाच्या सत्तावन्नाव्या वार्षिक सभेत माननीय डॉक्टर विनय कोरे बोलत होते. माननीय डॉक्टर विनय कोरे म्हणाले, वारणा दूध संघाकडे सरासरी दररोज सहा लाख लिटर्सहून अधिक दुधाची हाताळणी होते. यामध्ये गायीचे पंच्याहत्तर टक्के दूध आहे. पूर्वी म्हैशीचे पंच्याहत्तर टक्के दूध होते. म्हैशीच्या दर्जेदार दूध उत्पादनांसाठी हरियाणा राज्यातून व दूध संघामार्फत म्हैस खरेदी करणाऱ्या दूध उत्पादकांना तीन वर्षात सत्तर हजार रुपयांचे अनुदान दिले जाणार असून याच म्हैशीच्या जिल्हा बँकेकडून कर्ज घेतल्यास अधिक दहा हजार रुपयांचे अनुदान वाढणार आहे. संघात दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांच्या जनावरांसाठी एक लाख रुपयांचा विमा संरक्षण पाचशे रुपयात देणार आहेत. दूध उत्पादकांना दुधाची गुणवत्ता व दूध वाढीसाठी आधुनिक जनावरांसाठी पशुआहार निर्माण प्रकल्प कार्यान्वित केल्याचे सांगितले. प्रारंभी संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांनी स्वागत केले. संचालक शिवाजीराव मोरे यांनी श्रद्धांजलीचा ठराव मांडला. कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांनी विषय वाचन केले. सभेपुढील सर्व विषय सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजूर केले. यावेळी एच आर जाधव, वारणा कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, बँकेचे उपाध्यक्ष उत्तम पाटील यांच्यासह सर्व संचालक, समूहातील संचालक, पदाधिकारी पदाधिकारी सभासद उपस्थित होते. शीतल बसरे यांनी सूत्रसंचालन केले. संचालक शिवाजीराव कापरे यांनी आभार मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekare, Warna, Kodoli.
Group of media चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.